नमस्कार, मी घुगे पाटील राजेंद्र झिपरू, प्रभाग क्रमांक एकोणीस ड मधून भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी व आर पी आय या महायुतीच्या माध्यमातून जळगाव शहर महापालिकेची उमेदवारी करत असून मागच्या पंचवार्षिकमध्ये माझ्या प्रभागातील मतदारांनी मला अ, प- संधी दिली. त्या संधीचं सो सोनं करण्याचं काम मी त्या काळात केलं. रस्त्याचे कामं असतील, गटारीचे कामं असतील, अ, प्रभागामध्ये लाईट असतील, या प्राथमिक गरजा पूर्ण करण्याचं काम केलं. शंभर कोटीच्या माध्यमातून रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण केलं. असे विविध कामं मी हे करू शकलो, कारण माझ्या मागे माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन असतील, माननीय नामदार गुलाबरावजी पाटील असतील, जळगाव शहराचे आम लाडके आमदार राजू मामा असतील, यांच्या माध्यमातून मी हे काम करू शकलो. तसंच कोरोनाच्या काळात नागरिकांची सेवा केली. जेव्हा जेव्हा प्रभागामध्ये पूर परिस्थिती आली त्यावेळेस मी रात्री अपरात्री नागरिकांच्या मदतीला धावून गेलो आणि नागरिकांच्या मदतीने त्या समस्यांवरती मात करण्याचं काम केलं. तसंच आरोग्याच्या दृष्टीने जे काही मुख्यमंत्री सहायता निधीमधून नागरिकांना मी एक एक लाखाचा मदत करण्याचं काम योजनेच्या माध्यमातून केलं. तसंच पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून जवळजवळ सहाशे सातशे महिलांचे घरकुलाचे फॉर्म भरून घेण्यात आले. लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या केवायसी करण्याचं काम केलं. तसंच का कामगार कल्याण विभागाच्या माध्यमातून कामगार महिलांना आपण भांड्यांचे जवळजवळ चारशे ते साडेचारशे संच मिळवून देण्याचं काम केलं आणि हे सर्व आमच्या नेत्यांच्या माध्यमातून मी हे करू शकलो. ज्या पद्धतीने मागच्या पंचवार्षिकमध्ये मी हे कामं केली त्याच पद्धतीने येणाऱ्या पुढील पंचवार्षिकमध्ये सुद्धा त्याच जोमाने मी हे सर्व कामं करेल. आपल्या प्रभागात जे काही थोडेफार रस्ते राहिलेले असतील, ओपन स्पेस डेव्हलप करायचे असतील, तरुणांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी काही आपले बगीचे तयार करायचे असतील ते करण्याचं काम करेल. तसंच मेहरूणची जी स्मशानभूमी आहे तिला सुद्धा विकसित करण्याचं काम, तसंच माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांनी मेहरुण तलावाच्या चौपाटीसाठी जो पंधरा पंधरा कोटीचा निधी दिलेला आहे त्या निधीचाही भाऊंच्या माध्यमातून, मा मामांच्या माध्यमातून पाठपुरावा करून तो निधी आणेल व चौपाटी विकसित करण्याचं काम करेल. आपल्या प्रभागातील नागरिकांच्या मनात प्रभाग कसा असावा त्यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचं काम मी पुढील काळात करेल. म्हणून मी आपल्याला नम्र विनंती करेल की मी भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवारी करत आहे, तरी माझी निशाणी कमळ असून कमळासमोरील बटन दाबून मला बहुमताने निवडून द्यावे अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Guys, please like, comment and subscribe our channel.